ब्रेकनंतर न्यूज प्लॅनेटमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. दिवसभरातली दुसरी महत्त्वाची बातमी. पुण्यामधील मुंढवा परिसरामधील जमिनीच्या व्यवहारामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र चांगलेच चर्चेत आलेले आहेत. पार्थ पवार अमेडिया या त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून तब्बल 40 एकर जमीन खरेदी करणार होते. मात्र हा व्यवहार प्रसिद्धी झोतात आल्यानंतर कथित घोटाळ्याचे आरोप चर्चेला आले आणि पार्थ पवारांना हा व्यवहार थांबवावा लागला. आणि या प्रकरणावरून सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी त्यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर सडकून टीका केली होती. तसंच त्यांनी त्यांच्या राजीनाम्याचीही मागणी केली होती. आणि आता तर पुन्हा एकदा दमानिया यांनी अजित पवारांवर गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. यावेळी मुद्दा आहे मुंबई महापालिकेच्या गोवंडीतील शताब्दी रुग्णालयाचा. तब्बल 500 कोटी रुपये खर्चून उभारलेलं हे रुग्णालय PPP म्हणजेच पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या तत्वावर चालवण्यासाठी तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टनं त्यामध्ये रस दाखवला. आणि या संदर्भात अंजली दमानिया यांनी सोशल मीडियावरती पोस्ट करत पुन्हा एकदा अजित पवारांना लक्ष्य केलेलं आहे. आता आणखी एक 500 कोटींचं हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना, असा सवाल त्यांनी आपल्या या पोस्टमध्ये उपस्थित केलाय. त्यांनी केलेली पोस्ट सुरुवातीला पाहूयात. अंजली दमानिया या पोस्टमध्ये लिहितात, आता आणि एक 500 कोटींचं हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना. शताब्दी हॉस्पिटल हे एक 580 बेडचं हॉस्पिटल आहे, BMCनं बांधलेलं आहे. विरोध असताना देखील PPP तत्वानं देण्याचा घाट घातला आणि योगायोगानं यात पद्मसिंह पाटील यांच्या तेरणा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टनं बीड केलेलं आहे. त्यांच्याजवळ RSS एक हॉस्पिटल बांधतंय आणि हे तयार हॉस्पिटल अजित पवारांच्या नातेवाईकांना बहाल केलं जात आहे. मुख्यमंत्री फडणवीस, एक काम करा, एकदाचा अख्खा महाराष्ट्र हा सगळ्या राजकारण्यांच्या घशात घालून मोकळे व्हा, अशा प्रकारचं ट्विट केलेलं आहे खुद्द सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी. तर खरं तर आज दिवसभरातील दुसरा कळीचा मुद्दा ठरलेला आहे तो म्हणजे अंजली दमानिया यांनी केलेली आणखी एक मागणी. पुण्यामधील मुंढवा परिसरातल्या जमिनीच्या व्यवहारामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र आधीच चर्चेत आहेत. पार्थ पवार अमेडिया या त्यांच्या कंपनीच्या माध्यमातून तब्बल 40 एकर जमीन खरेदी करणार होते. मात्र त्यानंतर आता आणखी एक घटना समोर आलेली आहे. पुन्हा एकदा दमानिया यांनी अजित पवारांवरती गंभीर आरोप केले. यावेळी मुद्दा आहे मुंबई महापालिकेच्या गोवंडीतल्या शताब्दी रुग्णालयाचा. आणि याच संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी स्वतः सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आपल्या सोबत जोडले गेलेल्या आहेत. अंजलीताई, स्वागत आपलं न्यूज प्लॅनेटमध्ये. अंजलीताई, PPP या तत्वावर देण्यात आलेलं तेरणा चॅरिटेबलने त्यासाठी इंटरेस्ट दाखवला आणखी एक हॉस्पिटल अजितदादांच्या नातेवाईकांना म्हणजे काय? तुमचा हा प्रश्न का उपस्थित झालाय?
कसं आहे की हे जे PPP model आहे ना, मुळात तेच एक फ्रॉड आहे. आणि हे मी का म्हणते, तर आता एक समजा शताब्दी नावाचं हॉस्पिटल जे आपल्या तुमच्या माझ्या कराच्या पैशाने 500 कोटीमधनं हे हॉस्पिटल बनवलं गेलंय.
बनवलंय.
BMCने हे बनवलं म्हणजे साध्या सामान्य घरातल्या लोकांना किंवा गरीब लोकांसाठी हे म्युनिसिपल कॉर्पोरेशनकडनं बनवलेलं रुग्णालय आहे. तर आता इथे सध्या 580 बेड्स आहेत. आताच्या घटकेला यांना हे सगळं प्रायव्हेटाईज करायचंय.
बरं.
प्रायव्हेटाईज करून या 580 बेड्सपैकी 264 बेड्स ही फक्त ऑरेंज आणि येलो कार्डसाठी दिली जातील. बाकीची सगळी बेड चार्जेबल होतील. म्हणजे ती प्रायव्हेट लोकांना प्रायव्हेट चार्ज करून वाटेल तेवढे पैसे त्याच्यातनं उकळता येतील. हे मला तुम्ही सांगा की तुमच्या माझ्या करातनं आपण बनवलेलं हॉस्पिटल हे यांच्या घशात का घालायचं? म्हणजे PPP मॉडेलसाठी यांचं रिझनिंग काय आहे मुळात, मला तेच काही कळत नाही. म्हणजे भूषण गागरानींनी कसं आहे की पॉलिटिकल दबाव आहे, पॉलिटिकल दबाव आहे आपण समजू शकतो, पण किती त्यांनी आताच्या घटकेला एका मागोमाग एक हॉस्पिटल्स म्हणा, गार्डन्स म्हणा, पोहण्याचे तलाव म्हणजे स्विमिंग पूल सुद्धा सगळे जवळजवळ 25 स्विमिंग पूल सुद्धा प्रायव्हेटाईज होणार आहेत. आणि मुंबईत जी जे ओपन भूखंड आहेत ना तेवढे सगळे गिळंकृत करण्याची व्यवस्था केली आहे.
हां.
म्हणजे पुण्यात त्या जमिनींचे घोटाळे, इकडे याचे घोटाळे, आणि सगळे योगायोगाने या सगळ्या राजकारण्यांच्या आता याच्यात जसे अजित पवारांचे नातलग आहेत तसेच भाजपचे आमदार सुद्धा आहेत. त्यामुळे तुम्ही पण खा, आम्ही पण खातो, तुम्ही आमच्या विरुद्ध बोलू नका. आपण सगळे मिळून एक एक छान छान चॅरिटेबल ट्रस्टची नावं, गोंडस नावं दाखवून हे सगळे भूखंड आपण गिळंकृत करू. म्हणजे याला काय म्हणायचं? आताच्या घटकेला मी तुम्हाला सांगते ना, डोकं चक्रावून जातं माझं. सकाळपासून रात्रीपर्यंत लोक येऊन ताई इथे भ्रष्टाचार आहे, ताई तिथे भ्रष्टाचार आहे. आत्ताच्या घटकेला हे जसं मी म्हटलं की शताब्दी हॉस्पिटल आहे, त्याच्याच बाजूला दुसरं एक हॉस्पिटल आहे, ते सुद्धा प्रायव्हेटाईज करण्याच्या मार्गावर आहेत.
बरं.
जेवढी जेवढी BMCची हॉस्पिटल आहेत ना, सगळीकडे तेच तेच चाललंय आणि खरंच पाहवत नाहीये मला आता हे सगळं.
बरं, पण मग महाराष्ट्र राजकारण्यांच्या घशात घाला एवढं बोलण्यापर्यंतची उद्विग्नता कुठून आलेली आहे? का वाटतं तुम्हाला राजकारण्यांना तुम्ही थेट टार्गेट का करता?
पण एक नाही, पण तुम्हीच मला सांगा, तुम्हाला वाटत नाही का की आपण जे मी जे म्हटलंय ते कदाचित तुमच्या मनात असेल, तुम्ही ते तितकं ओपनली बोलू शकत नसाल, पण प्रत्येक सामान्य माणसाच्या मनात हेच आहे की आता सगळेच भूखंड, सगळ्या जमिनी, सगळे स्विमिंग पूल, सगळे गार्डन तुम्ही यांच्याच घशात घालताय. एक एक मुंबईतला स्कॅम काय आहे माहितीये? सगळे एक एक गार्डन, एक एक RGPG plot, सगळ्या यांच्या राजकारण्यांच्या क्लबना तिथे प्रत्येक गोष्ट आहे ना, सगळ्या ओपन भूखंड दिले जात आहेत आणि ही जी हॉस्पिटल्स होती आहेत ती सुद्धा आता यांच्या घशात जात असतील तर मला हे मान्य नाही, मी तर लढणार यांच्या विरोधात.
हं, हं.
आणि म्हणून जसं मी म्हटलं की जसे हे पद्मसिंह पाटील आहेत तसेच आत्ताच्या घटकेला हे कोण आहे त्यांचे रणजित सिंह पाटील हे भाजपचे आमदार आहेत, त्यांना सुद्धा तो मिळालेला आहे.
हं. हं, हं.
तर असे हे सगळे जी मंडळी आहे ना, कुठच्याही पक्षाची असो, यांना पक्षभिक्षा विचारधारा वगैरे काही नसतं, यांचा विचारधारा फक्त पैसे, बाकी काही नाही.
बरं. निश्चितच आहे. आणखी एक प्रकरण उघडकीस येतं का, या संदर्भातली चौकशी होते का, यावरती आमचं देखील लक्ष असेलच. अंजलीताई, खरं तर गेल्या काही दिवसांपासून लोकशाही मराठीनं आणखी एक घोटाळा उघड करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे. मुंबईमधील असलेल्या कचऱ्यातला भ्रष्टाचार याविषयी देखील मी आपल्याशी बोलेनच, मात्र तुर्तास या संदर्भात तुम्ही आमच्याबरोबर चर्चा केलीत त्यासाठी धन्यवाद.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.